सगळ्यात पहिले गोयचे मुख्यमंत्री प्रमोद सावंतान आज जो अनाऊन्समेंट केला जे अयोध्येक गोवा निवास बांधपचे आता तो अनान्स्मेंट हा वेलकम करता तसेच हा तांकां याद करून सोदता की दोन हजार स गोवा गव्हर्नमेंटान महाराष्ट्रात वाशी नवी मुंबई हांगा एक प्लॉट घेतिल्लो गोवा भवन बांधपाखात आणि काही ते काम कंप्लीट जाऊना ते पाच वर्षांकंप्लीट जाऊन जितले इन्फॉर्मेशन आम्हाला मेळा त्याप्रमाणे थोड्यो फॉर्मेलिटीज उरल्या ते झालेला काम चालू करपाक मेळले हा सरकाराकडे मागता आणि चीफ मिनिस्टराकडे मागता की त्यांच्यानी बेगिनच्या बेगीन ह फॉर्मेलिटीज कंप्लीट करच आणि बेगिनच्या बेगीन मुंबई एक बरे गोवा भवन बांधून घेऊ कितलेशे गोयकार आसा जे रेग्युलरली मुंबई ट्रॅव्हल करतात स्पेशली आज अ, अ, मेडिकल फेसिलिटीजा खात्री कॅन्सर पेशंट असतात तंका परत परत, परत मुंबई ट्रॅव्हल करचे पडत तांच्याबरोबर फेमिलीजूय ते तांव पडत आता महागाई इतली वाढिल्या कारणात हॉटेला आता प्रायजीजूया भरपूर वाढल्या सो थोड्यां परवडना सो so, तांका जर हे जर गोवा भवन जाल्यार तांका एक बरे पडत तशेंच गोंयचे आमचे कितलेशे भुरगे असतात ज्यांना आज गोया जॉब्स वचपाक सोदता हायर एज्युकेशनाक वचपाक सोदता आता तांकां वतले जाल्यारूय विजा फॉर्मेलिटीज आसता ते विजा फॉर्मेलिटीज करपाकूय बी तांत्रा मुंबईत वच्चेच तांकांय मागीर फाल्या म्हारगाय वाढिल्या कारणान रावपाक भरपूर प्रॉब्लेम जाता हे कोणी सर्वसामान्य मनशाक आज व प्रॉब्लम सगळ्यांना असाच तातूंत जर आमचे बरे गोवा भवन आयलें जाल्यार हो एक तांगा हॅल्प सरकारा सरकाराकडे मागता की तांच्यांनी बेगिनच्या बेगीन हें काम चालू करचें कित्याक आमचे रेग्युलर ट्रॅव्हल खातीरूय का मुंबई कितलेशे सर्वसामान्य लोकांचे आसता हे तांकांय बरे पडटलें आणि गोंयकारांकूय बरे पडटलें आणि एकूच हांव तांकां रिक्वेस्ट करपाक सोदता की हे जे बांदपाक घेतले त्यांना तांच्यांनी सारखे प्लॅनिंग करून बांदचें ते बिल्डिंगेचे आसूं फेसिलिटीजेय आसूं आणि पळोवन घेवचें की मेक्झिमम बेनिफिट्स